અવરોધ લેલે કીતો પોટલ છે તે અહીં ઉપલબ્ધો નહોતો 2000 આવતા આજે ઓર્ડર માધ્યમથી 3300 માટે ખાલી નાનો ઓર્ડર આ ઓર્ડર કીમાં છે આ સાઈડ પર આના સાઈડ લો એક મિનિટ એક થોડા થોડા છે ચારે બાજુ એશે લાગતો એક માટે માટે રેડી કોન ને કોન અવિલંબિત ભરો સાઈડ પર થોડી મિનિટ ચાહી तोंड आहे खालती गे खाली गे चेहरा आपल्याला सर्वांना आठवत असेल एक ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या दिवशी आपण हे बीडीडीचं काम सुरू केलं होतं महाविकास आघाडी सरकारचं काम होतं आणि ते काम आम्ही प्रत्येक महिन्यातून पाहत असतो पाणी करत असतो आता पहिला टप्पा जवळपास पूर्ण होत आलेला आहे पहिल्या टप्प्यात ज्यांना ज्यांना लॉटरीची घरं मिळालेली आहेत त्यांना कदाचित घरं डिसेंबर किंवा जानेवारी पर्यंत मिळतील ही वचनपूर्ती आहे कारण आम्ही सांगितलं होतं त्यावेळी की तीन वर्ष ती घरणं पूर्ण होती अनेक राजकीय पक्षांनी याच्या तरतडी निर्माण करण्याचे प्रयत्न केले अजून देखील करण्याचा प्रयत्न करत आहेत पण आम्ही तेच चांगत काही सूचना असतील ते नक्की सरकारने करायला पाहिजे पण जे घटना बाहेर सरकारमध्ये बसलेत त्यांनी वेग कमी करण्याचा प्रयत्न ना करू नाही आज देखील इकडचे रहिवासी जे आहेत स्थानिक रहिवासी जे आहेत बीडीडीतले असतील आमच्या इकडचे वरळीचे असतील नामजोशीचे असतील वडाळ्यातले असतील हे सगळेच चांगले घरांच्या आशीत आहेत आणि आपण पाहतोय की वरळी तर इथे डोळ्यासमोर घरं भरत आहेत कमीत कमी लोक ट्रान्झिट कॅम्पला गेलेली आहेत नामजोशीला देखील आम्ही काम पाहत असतो तिथे आता आपण ग्राउंड फ्लोअरपर्यंत आलेलो आहे असंच बीपीडीचं जे बीडीडी आहे तिथे आम्ही केंद्र सरकारकडे मागणी केली होती त्या लोकांनी तिथे नाकार दिला होता तरी देखील आम्ही पाठपुरावा करणार आहोत मुख्य गोष्ट हीच आहे की आपण पाहता जे स्वप्न होतं ते आमच्या मागेच उभं राहिलेलं आहे पहिला टप्पा हा पूर्णतः आलेला आहे आणि कदाचित पुढचे लगेच दोन तीन टप्पे जे आहेत ते पुढच्या सहा सात महिने देखील असेच तयार होतील आणखी विवेक कमी केले जातात म्हणजे नेमकं काय नाही म्हणजे लॉटरीचा काही लोकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला लॉटरी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे मागण्या काही काही लोकांनी बदललेल्या आहेत ज्या काही मागण्या वेगळ्या वेगळ्या सरकार पूर्ण करत असेल नक्की करावं त्यांच्या त्यांच्या क्षमतेने पूर्ण करावं परंतु वेग कमी करू नये आणि काम जे आहे ते सोळीत चालू गंमत अशी आहे की मुख्यमंत्री आणि दोन म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री कोस्टल रोडच्या प्रत्येक पाचशे पाचशे मीटरच्या उद्घाटन जायला लागलेल्या आहेत आपण पाहिलं असेल जे आमचं स्वप्न होतं जे आमचं पूर्णपणे काम आहे भाजप गाडी मात्र संबंध नाही फडणवीस साहेबांचा गाडी मात्र संबंध नाही उलट त्यांनी कोस्टल रोडला चौदा ते सतरा परवानगी देणं उशीर केला केंद्र सरकारमधून आज आपण पाहतोय की कोस्टल रोड मध्यंतरीच्या काळात सकाळी आठ ते संध्याकाळी पाच असं सुरू केलेलं मग आता दुसरा टप्पा मग तिसरा टप्पा मग चौथा टप्पा शिवसेनेचा किंवा महाविकास आघाडीचं सरकार जर आज असतं तर आमच्या प्रत्येक महिन्याच्या पाहणीच्या वेगाने डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्णपणे कोस्टल रोड तयार झाला असतास मिनिटं अजित पवार हे चाळीस मिनिटं वाट बघते आता त्यांना थांबवण्यात मुद्दा म्हणून आलं जसं मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं थांबवलं आलंय की त्याच्यात काही योगायोग होतं हे आम्हाला कसं माहिती आपण काल मी रात्री ट्विट केलं त्याच्या आधी आपण पाहिलं असेल पुण्यात काल परवाकडे देखील अशीच घटना झालेली आहे या परवाकडे अशीच घटना झालेली आहे मी ह्याच्यावर पण बोललो होतो सतत याच्यावर बोलत आलेलो आहे गेले दोन वर्ष देखील आपण आहे मुंबईत चोवीस वॉर्ड आहेत त्याच्यातून साधारणपणे पंधरा वॉर्ड मध्ये असिस्टंट कमिशनर म्हणजे वॉर्ड ऑफिसर पूर्णपणे नियोजित झालेले नाहीत अजून तिथे नेमलेले नाही आहेत ते कधी नेमणार हिंदमाता परिसरात जे आम्ही रेन वॉटर होल्डिंग टँक केला होता त्याचे चा, पंप काल रात्री चालू केले होते का नव्हते मुंबईच्या पावसाळ्यापूर्वीच्या बैठक असतात आम्ही देखील वॉर्ड ऑफिसमध्ये परवा बैठक घेतली आम्हाला सांगितलं होतं सत्त्याण्णव टक्के काम पूर्ण झाले आणि अमुक टक्के काम पूर्ण झालंय टोळी वाढत असेल आज आम्ही बीडीडीत फेरी घेत आहोत अनेक ठिकाणी मुंबई महानगरपालिकेची प्री मान्सूनची कामं पूर्ण झालेली आहेत रस्त्याची जी कामं आहेत खोदकामाची जी काम आहेत हो ती अजून पूर्ण झालेली नाहीये आणि अशा परिस्थितीत वॉर्ड ऑफिसर नसताना मुंबई असेल किंवा पुणे असेल दोन्ही आपण पाहते परिस्थिती काय झाली का पावसात सांगितलं पाहिजे होत काय सांगू थी थी एक मिनिट करते ह्या बीपीटी चे बीडीडी जो बरोबर आहे बीपीटी मध्ये दोन महत्वाचे प्रश्न आहेत एक तर आपण पाहतो तिथे अनेक जे रहिवासी आहेत त्यांना मध्यंतरीच्या काळात बाहेर काढणार अशी भीती होती या भाजपकडून दुसरं म्हणजे तिकडची जी बीडीडी चाळ आहे तिथे देखील अरविंद सावंत साहेब असतील आम्ही सगळे असू स्थानिक आमदार असतील आम्ही सगळे सतत मागणी केली केंद्र सरकारकडे की त्यांचं देखील असंच रिडेव्हलपमेंट व्हावी भाजपच्या केंद्र सरकारने नाकार दिला होता तरी देखील आम्ही लढू आणि आज आपण पाहताय केंद्र सरकार, सरकार बहुमतातून खालती आल्यानंतर अशी इच्छा आहे आमची की आता तरी आमच्या मन की बात ऐको नुसतं एका व्यक्तीची मन की बात नको दुर्दैवी गोष्ट आत्ताच आमच्या कानावर राहिलं आधी काल बिल्कुल ये जो बी डी का प्रोजेक्ट है अगर आप देखें तो गए 25 सालों से ये प्रोजेक्ट थोड़ा आगे पीछे हो रहा था हमारे जब महाविकास आघाड़ी की सरकार बनी तब 1 अगस्त 2021 को हमने ये प्रोजेक्ट शुरू किया फर्स्ट फेज जो है हमारे पीछे है लगभग पूरा होने को आया है दिसंबर या जनवरी तक पहले फेज की जो लॉटरी धारक है उनको चाबियाँ मिल जाएगी मुझे लगता है जोक यही है की जो हमारे इलीगल सीएम है वो हर 500 मीटर के उद्घाटन के लिए जाते हैं कोस्टल रोड का ऐसे देखा जाए तो ना उनका कोई इसमें सहभाग था कोस्टल रोड में ना फडनवीस साहब का था और ना इस सरकार का है तो ये पूरा तो करने दीजिए ये पूरा कोस्टल रोड का प्रोजेक्ट जो है वो उद्धव बाला साहेब ठाकरे इसी व्यक्ति का सपना है और अगर हम सरकार में रहते हैं तो पूरा का पूरा प्रोजेक्ट 2023 के दिसंबर तक पूरा होता की जिस तरीके ऐसी तो हम देख रहे हैं शिंदे कैबिनेट में जगह नहीं मिली मुझे लगता है की एक ही बात है मैं उन उनपे ज्यादा बात नहीं करता क्यूँकी वो तो घटना बाहे है, जल्दी डिस्कालीफाई होने वाले है लेकिन सबसे अहम चीज यही है मैं फिर विनती करूंगा जेडीयू को और टीडीपी को कि अगर खुद का दल बचाना हो खुद की पार्टी को बचाना हो तो जो स्पीकर का पद होता है लोकसभा अध्यक्ष का जो पद होता है वो अपने पास रखे नहीं तो भाजपा आपकी पार्टी को तोड़ेगा दूसरी चीज यही है जो स्पेशल स्टेटस या पैकेज शायद बिहार को हो या आंध्र को प्रॉमिस किया गया होगा वो पहले ही ले क्योंकि एक बार सरकार बनती है तो भाजपा कुछ देती नहीं है और जो भी दल ऐसे हैं जिनको लगता है कि कहीं बाद में एक्सपेंशन होगा और एमओएस का कैबिनेट बनेगा ये बात झूठी है हमारा अनुभव है ये सारी जो बातें मैं कह रहा हूँ अनुभव के बोलें दुर्दैवी एक काय की का जे जवळचे मैत्री जपतात बघा तिथून हात जे मैत्री जपतात त्यांचाच घात भाजप करतं आणि ते भाजपचा ब्रिजवत ज्यांनी दिली आम्हाला साथ त्यांचाच आम्ही केला घात असं भाजप म्हणतो आम्ही एकच आमचा शब्द पाहत असतो रघुकुल रीत आहे प्राण जाय न जाय हे शिवसेना उद्योगांचा मला वाटतं एक आपण पाहिलं पाहिजे ज्यांनी पहिलं चारशे प्लस दावा केला होता त्यांना दोनशे चाळीस दोनशे चाळीसवर या देशांनी आणलेला आहे महत्वाची गोष्ट हीच आहे या देशात जनतेच्या मन की बात चालणार एका व्यक्तीची मन की बात महाराष्ट्राने महाविकास आघाडीने अशी सीट महाविकास आघाडी संपर्क में कोई नेता है बिल्कुल है लेकिन आप अगर देखे तो जनता हमारे संपर्क में है और ये जनता ने दिखा है महाराष्ट्र और उत्तर प्रदेश ने दिखा है कि इस देश में जो राज चलेगा